भाला गाडा आमच्या अंतरावर आला नाही गाडा आमच्या अंतरावर गाडा

ज्यावेळेस आम्ही धरणे आंदोलन केलं त्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीच्या काही संचालक मंडळाने सांगितलं होतं पंधरा तारखेला आम्ही मार्केट कमिटी मध्ये सर्व संचालक मंडळ मिटिंग घेऊन आम्ही शेतकऱ्यांचे पैसे देण्यासाठी आम्ही वीस एप्रिल पर्यंत आम्ही शेतकऱ्यांनी पैसे देऊ परंतु आज ज्यावेळेस मिटिंग सुरू झाली त्यावेळेस संचालक मंडळ सहसह हात झटकतय आणि आम्ही त्याची जमीन विकल्यानंतर पैसे देऊ आम्हाला कुठलाही ठोस शब्द खऱ्या अर्थानं संचालक मंडळ देत नाही जोपर्यंत शब्द देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही या बैठकीला कोण कोण उपस्थित होता आता सर्व संचालक मंडळ सभापती महोदय होते आणि सर्व शेतकरी बंधू होते संचालक मंडळांनी आम्हाला सांगितले ता पंधरा तारखेला आम्ही सभापती मोदय यांच्या समोर मिटिंग घेऊन आम्ही तुम्हाला ठोस निर्णय कुठली तरी तारीख आम्ही फिक्स देऊ परंतु आज ज्यावेळेस मीटिंग मिटिंग चालू झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की ज्यावेळेस आर्थ्याची जमीन विकल्या जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थान तुम्हाला पैसे देऊ पण हे उत्तर समर्पक नाही त्यांनी आम्हाला आम्ही कृषी उत्पन्न बाजार जावे लागतील कृषी उत्पन्न संसलक बोडी आज कुठला निर्णय देणार वरून धमक्या देते काय धमकी दिली धमकी दिली जमिनी इकड तवा येते पट्ट्या हा पट्ट्या पेड करायला आलो तर तिडे सरळ सांगायचे का इलेक्शन झाल्याशिवाय पट्ट्या होणार नाही आणि आज पाच महिने झालेत हा पैसे नाही तारखा गेल्या पन्नास तारखा झाल्या आता मध्ये काय निर्णय झाला मध्ये काहीच निर्णय नाही म्हणून इडा रस्त्यावर बसायची पाळी आली म्हणून गेट वर बसायची पाळी आली धमक्या देते धमकी कोणी दिली बारीक बॉडी गाडी आडाव्याचं परिणाम होईल म्हणा गाडी आडायचा परिणाम होईल धमक